तर आज आपण एक पारंपरिक पद्धतीने रेसिपी तयार करतोय. तर तिथे मी घेतलेला आहे, इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे उकडलेल्या शेंगा आहेत शेवग्याच्या. आपण शेवग्याचं पिठलं बनवतोय. इथे कांदा घेतलेला आहे, लसूण घेतला आहे बारीक कट करून, कढीपत्ता, टोमॅटो आहे, बारीक केलेली कोथिंबीर, हिरवी मिरची आणि फोडणीसाठी थोडासा लसूण. आपण जशा भाजीसाठी शेंगा उकडून घेतो अगदी त्या पद्धतीने अशा मऊसूत मी या शेंगा उकडून घेतलेला आहे आणि हे पाणी देखील मी तसंच ठेवलेलं आहे. इकडे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड करते. आता ह्या तेलामध्ये मी थोडीशी मोहरी ॲड करते. मोहरी हळूहळू तडतडायला लागली की त्यामध्ये मी 5-6 कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहेत आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे, बारीक कट केलेला कांदा ॲड करूया आणि कांदा मस्त असा मऊसूत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवणार आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. मी ज्या शेवग्याच्या शेंगा अगोदर उकडून घेतलेल्या आहे त्या आपण ह्या पिठल्यामध्ये देखील उकडून घेऊ शकतो, परंतु त्या हवे तशा व्यवस्थित अशा शिजल्या जात नाही, त्यामुळे त्या सेपरेट शिजून घेतल्या की त्याची टेस्ट आणखी छान लागते. आता ॲड करूया बारीक कट केलेला लसूण आणि बारीक कट केलेली हिरवी मिरची. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. माझी हिरवी मिरची फार जास्त काही तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथे 3 मिरच्या कट केलेल्या होत्या. यावर आपण थोडंसं लाल तिखट देखील वापरणार आहोत. आता मी यामध्ये ॲड करते बारीक कट केलेला टोमॅटो. यामध्ये मी थोडासा हिंग घालते, थोडीशी हळदी पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट. सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आणि आता त्यानंतर आपण जे शेंगा उकडून घेतलेला होता ते पाणी आणि शेंगा दोन्हीही यामध्ये टाकलेलं आहे. आता याला मस्त अशी एक उकळी काढणार आहोत आपण, पण त्यासाठी मी यावर थोडा 1-2 मिनिटे झाकण ठेवणार आहे. आपली फोडणी आता थोडीशी उकळते तोपर्यंत आपण पिठाची तयारी करूया. तर मी इथे हे पीठ एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर घेतली आहे. आपण फोडणीमध्ये देखील मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी इथे पिठामध्ये अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि आता पाणी टाकून आपल्याला याचं मस्त असं बॅटर तयार करायचं आहे. याच्यातल्या बिलकुल गाठी वगैरे आपल्याला सर्व फोडून घ्यायच्या आहेत.
मी हे पिठलं साधारण 2 माणसांसाठी बनवतीये, त्यामुळे मी असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल आणि शेंगांचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. तुम्हाला जर हे पिठलं असं बनवलेलं आवडलं तर तुम्ही आणखी यामध्ये शेंगांचा वापर करू शकता. तर हे भरपूर आपल्याला पातळ करायचं आहे. तर मी हे बॅटर बऱ्यापैकी पातळ करून घेतलेलं आहे. हे पटकन थिक होतं. तर अशा पद्धतीने हे पातळ झालेलं आहे. इकडे फोडणी बघूया, मस्त अशी त्याला उकळी आलेली आहे आणि याचा सेंट देखील खूपच छान सुटलेला आहे. आता आपल्याला हे बेसन पिठाचं बॅटर यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला जर आणखी थोडंसं पाणी घ्यावंसं वाटलं, म्हणजे तुम्हाला किती सर दाटसर हवं आहे त्यानुसार याला शिजायला थोडंसं पाणी लागतं, त्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी वापरलंय कारण हे भरपूर घट्ट होणार आहे. आता याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. इकडे आपलं पिठलं मस्त असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. यावर आपण झाकण ठेवून देऊया 1-2 मिनिटे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपलं पिठलं मस्त असं शिजलेलं आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा थोडंसं आणखी घट्ट हवं असेल तर तुम्ही आणखी थोडा वेळ हे शिजवून घेतलं तरी चालेल, परंतु आता मला हे अशीच हवं होतं त्यामुळे मी आता गॅस बंद करते आणि आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलं. तेलामध्ये थोडीशी मोहरी ॲड केली, थोडेसे जिरे ॲड केले आणि इकडे मी लसूण असा न सोलता थोडासा असा मी इथे हा कुटून घेतलेला आहे, तर तो देखील मी यामध्ये ॲड करते. लसूण यामध्ये मस्त फ्राय होत आहे, तोपर्यंत आपण आता त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकली आहे आणि गॅस बंद करून मी इथे थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. आता ही फोडणी आपल्याला मस्त अशी ह्या पिठल्यावरती टाकून घ्यायची आहे आणि या तडक्यावरती थोडीशी कट केलेली कोथिंबीर माझ्याकडे. तर अशा पद्धतीने आपलं हे शेंगांचं पिठलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील असं हे शेंगांचं पिठलं नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.